होळीचा सण ज्या प्रकारे देशभरात उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात येतो, तसंच होळीच्या दुसऱ्या दिवशीचा धुलिवंदन सण पुणे शहरात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. राज्यातील दुष्काळाच्या परिस्थितीमुळे राज्याच्या विविध भागातील नागरिक 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरून पाणी आणताना दिसतात, तर काही भागात 20 ते 25 दिवसांनी नागरिकांना पाणी मिळत आहे. राज्यातील ही भीषण परिस्थिती पाहता राज्य शासनाकडून नागरिकांना धुलिवंदन रंगपंचमी साजरी करताना पाण्याचा वापर न करता कोरडे रंग वापरून साजरी करावी असं आवाहन करण्यात आले. याच धर्तीवर होळीच्या सणानंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन हा सण येतो. हे दोन्ही सण देशात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतात. पुणे शहरातही मोठ्या उत्साहाने धुलिवंदन सण साजरा करण्यात आला. यंदाची होळी कोरडी खेळावी आणि पाण्याची बचत करावी असे आवाहनही विद्यार्थ्यांनी केले आहे.
आता राज्यात सगळीकडे दुष्काळ चालू आहे, त्याच्यामुळे पाणी कपात सगळीकडे चालू आहे. त्यामुळे आम्ही असं ठरवलंय की कोरडे कलर खेळून होळी एन्जॉय करायची. पाण्याची बचत करावी सगळ्यांनी मिळून. आंघोळीला वगैरे जे आपण पाणी वापरतो किंवा भांडे धुतलेले पाणी, त्याचं पण झाडांना टाकायचं, उपयोग करायचा.